नमस्कार माझ्या मैत्रिणींनो, हे पहा मी मी शिवून घेतलेली मश पिशवी आहे पीठ चुरण्यासाठी, मळण्यासाठी. दोन चार पोळ्याचं पीठ एकदम छानपणे आपण याच्यामध्ये मळू शकता. मी तुम्हाला मळून दाखवते याच्यामध्ये कसं होते. ही पिशवी आहे अशी. आपण पीठ टाकूया याच्यामध्ये. एवढं माप भरून पीठ टाकूया आपण. त्या मापाला हे एक माप पाणी लागते. आणि ह्याला पॅकिंग करण्यासाठी असं आलेलं आहे दोरीसारखं. हे याच्यामध्ये टाकून ओढून घ्यायचं व्यवस्थित फिटिंग. हे असं लावून घेतलेलं आहे फिटिंग एकदम. आणि आता पीठ मळून घेऊया. जेंट्ससाठी मळण्यासाठी पीठ मळण्यासाठी खूप चांगलं आहे. एकदम छान असं मळलेलं आहे पीठ, तुम्हाला दाखवते. हे पहा मळून झालेलं आहे, तुम्हाला दाखवते काढून बाहेर.
हे पहा किती छान असं म मळलेलं आहे पीठ, पाहू शकता तुम्ही. आपल्याला जसं पाहिजे तसं मळून भेटलेलं आहे याच्यामध्ये. मला वाटते चांगल्या प्रकारे हे लेकरांना वगैरे रूमवर असलेल्या ह्याच्यामध्ये टाकून पीठ मळून घेऊ शकतात. छान आहे एकदम. हे पहा.